Good morning. नवरात्रीचा आज आहे तिसरा दिवस. आज खूप दिवसानंतर प्रियांश स्कूलला चालला आहे, कारण त्याच्या स्कूलमध्ये आहे एक फंक्शन. ज लवकरच एअरफोर्स डे येत आहे, त्या निमित्ताने आज आम्हाला पण थोडं बाहेर जायचं होतं काही कामानिमित्त. सो पटकन जेवण केलं आणि गेलो बाहेर. थोडीशी शॉपिंग केली. त्यानंतर प्रियांशला घ्यायला स्कूलमध्ये गेलो. प्रियांशची स्कूल खूपच छान आहे. त्याचे फ्रेंड सर्कलही छान आहेत. खूप दिवसानंतर गेल्यामुळे आज तो जरा थकला होता. संध्याकाळी नवरात्रीमुळे पुन्हा कॅम्पसमध्ये जायचे होते, कारण तिथे आज लाईव्ह सिंगिंग शो होता. जाताना परबताईंना पिक करायचे होते, त्यांच्या घरी गेलो. इथे मम्मीची आणि परबताईंची खूपच छान अशी मैत्री झालेली आहे. त्यानंतर कॅम्पसमध्ये आलो. इथले डेकोरेशन खूपच छान होते. लायटिंग्स म्हणजे गरब्याचं एक खूपच छान वातावरण तयार झाले होते. सगळ्या मैत्रिणी आधीच रेडी होऊन आलेल्या होत्या. आज आम्ही काही रेडी झालेलो नव्हतो, कारण आम्हाला जायचे होते एक दिवस गरबा नाईटसाठी बाहेर. सो त्या दिवशीच रेडी होणार. छान असा इथे गरबा केलो, मस्ती केली. कुंदननी मी पण एक नवीन नवीन स्टेप शिकलो. ते झाल्यानंतर खूप सारी मस्ती झाली, डान्स झाला, गरबा झाला. इथे छोट्या छोट्या मुली होत्या ज्या स्टेजवर छान आणि क्यूट असा डान्सही करत होत्या. त्यानंतर तिथून आम्ही निघालो आणि आलो एलिगन्स सोसायटीमध्ये, जिथे राहतात नमिताताई. तिथे आल्यानंतर थोडासा गरबा केला आणि तिथून आलो पुन्हा आमच्या सोसायटीत. इथे आल्यानंतरही गरबा पण चालूच होता. पुन्हा इथे आलो आणि इथे सगळ्यांसोबत जॉईन झालो. रात्री आठ ते बारा वाजेपर्यंत आम्ही आज खूप एन्जॉय केला. सो कसा वाटला आजचा आमचा व्लॉग, प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you so much. Bye.